नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. अरहं सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्ध भगवन्तं अभिवादेमि. बुद्धं नमामि. स्वाखतो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि.
विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित ग्रंथराज बुद्ध आणि त्यांचा धम्म, प्रथम खंड, भाग एक, आठ, विवाह. दंडपाणी नावाचा एक शाक्य होता. यशोधरा त्यांची कन्या. यशोधरा आपले शील आणि सौंदर्य याबद्दल ख्यात होती. यशोधरेने आपले सोळावे वर्ष पूर्ण केले. दंडपाणी तिच्या विवाहाचा विचार करू लागला. प्रथेप्रमाणे दंडपाणीने आसपासच्या राज्यात कन्येच्या स्वयंवराप्त्यर्थ निमंत्रणे पाठविली. सिद्धार्थ गौतमालाही निमंत्रण कर निमंत्रित करण्यात आले. सिद्धार्थ गौतमानेही आपले सोळावे वर्ष पूर्ण केले होते. त्याचे मातापिताही त्याच्या विवाहाविषयी आतुर होतेच. त्यांनी सिद्धार्थाला स्वयंवराला जाण्याचे आणि यशोधरेचे पाणीग्रहण करण्याचे सुचविले. त्याने आपल्या मातापित्याची इच्छा मान्य केली. स्वयंवरासाठी उपस्थित युवा समूहातून यशोधरेने सिद्धार्थ गौतमाची निवड केली. या निवडीवर दंडपाणी काही फारसा संतुष्ट नव्हता. त्याला या विवाहाच्या सफलतेविषयी शंकाच होती.
सिद्धार्थाला त्याच्या मते साधू संन्यासाच्या संगतीचे व्यसन जडले आहे. त्याला एकांतवास प्रिय होता. त्यामुळे त्याचे गृहस्थ जीवन सफल होणे कसे शक्य होईल असे त्याला वाटत होते. यशोधरेने मात्र सिद्धार्थाशिवाय अन्य कोणा कोणाशीही विवाह न करण्याचा निर्धार केला होता. तिने आपल्या पित्याला विचारणा केली, साधू संन्यासाची संगती हा काय गुन्हा आहे? मला तो गुन्हा आहे असे मला वाटत नाही. आपल्या कन्येचा सिद्धार्थ गौतमाशिवाय अन्य कोणाशीही विवाह न करण्याचा निर्धार पाहून यशोधरेच्या मातेने व दंडपाणीने या विवाहाला अनुकूलता दर्शविली. गौतमाचे प्रतिस्पर्धी या निर्णयाने फक्त निराशच झाले नाही तर त्यांना हा आपला अपमान आहे असे वाटले. त्यांना असे वाटले की त्यांना न्याय मिळावा यासाठी यशोधरेने आपला पती निवडताना किमान एक तरी परीक्षा घ्यायला हवी होती. यशोधरेने कोणतीही स्पर्धा आयोजित केली नव्हती. त्यांना असे वाटत होते की दंडपाणी यशोधरेला सिद्धार्थाच्या निवडीपासून परावृत्त करेल व त्याचा हेतू आपोआपच सफल होईल, म्हणून ते काळ काही काळ शांत राहिले. परंतु जेव्हा दंडपाणीने अनुकूलता दर्शविली तेव्हा त्यांनी धाडस करून अशी मागणी केली की स्वयंवरासाठी किमान धनुर्विद्येचा परी धनुर्विद्येची परीक्षा घेतली जावी. दंडपाणीला त्यांच्या या मागणीचा स्वीकार करणे भाग होते. सिद्धार्थ प्रथा या प्रथम या परीक्षेकरता सहमत नव्हता, परंतु त्याला सारथी छन्न याने सिद्धार्थाच्या नकारामुळे त्याचा पिता, त्याचे कुटुंबीय आणि यशोधरा यांची किती मानहानी होईल याची सिद्धार्थाला पूर्ण जाणीव करून दिली. सिद्धार्थ या युक्तिवादाने अत्यंत प्रभावी झाला व त्याने स्पर्धेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. स्पर्धा आरंभ झाली. प्रत्येक स्पर्धकाने क्रमाक्रमाने आपल्या कौशल्याचे प्रदर्शन केले. गौतमाची पाळी सर्वात शेवटी होती. त्याने कौशल्य सर्वश्रेष्ठ ठरले. त्यानंतर विवाह संपन्न झाला. या विवाहाने यशोधन, शुद्धोधन आणि दंडपाणी दोघेही प्रसन्न झाले. त्याचप्रमाणे यशोधरा आणि महाप्रजापतीही या विवाहाने आनंदित झाल्या. विवाह होऊन अनेक वर्षे लोटल्यानंतर यशोधरेला पुत्ररत्न प्राप्त झाले. त्याचे नाव राहुल असे ठेवण्यात आले. नऊ. पुत्र संरक्षणार्थ पित्याची योजना. आपला पुत्र विवाहबंधनात बांधला गेला, त्याने गृहस्थ जीवनात प्रवेश केला हे पाहून राजा आनंदित झाला. परंतु असित मुनीची भविष्यवाणी त्याला निरंतर अस्वस्थ करीत होती. ही भविष्यवाणी सत्य होऊ नये यासाठी त्याने असा विचार केला की गौतमाला जीवनाचे भौतिक सुख व भोगविलास यात गुंतून ठेवावे. या उद्देशाने प्रेरित होऊन शुद्धोधनाने आपल्या पुत्राच्या निवासासाठी तीन विलासप्रसाद बांधले. एक ग्रीष्म ऋतूकरता, दुसरा वर्षा ऋतूकरता आणि तिसरा शीत ऋतूकरता. हे तीनही विलासप्रसाद आमोद प्रमोद आणि विलासानी भावना विलास विलासी भावनांना भडकविणाऱ्या साधन प्रसादाने युक्त होते.
प्रत्येक विलासाभोवती विस्तीर्ण क्षेत्रात पसरलेल्या उद्यानाच्या सर्व प्रकारच्या वृक्षवल्ली फुलफळांनी भरल्या होत्या. राजाने आपला पुरोहित उदय याचेही विचारविनिमय करून आपल्या पुत्रासाठी अनेक सुंदर युवती यु युवतीनियुक्त अशा अंतपुराची व्यवस्था करण्याचा निर्णय घेतला. त्या षोडशिनी राजपुत्राला भौतिक सुखात भोगविलासात गुंतविण्याचा आपला हेतू कशा प्रकारे पूर्ण करावा यासाठी उदाईने त्यांना मार्गदर्शन करावे असे राजाने सुचविले. अंतपुरातील सर्व मुलींना एकत्र बोलावून उदाईने प्रथम त्यांना राजपुत्राला कसे वश करावे याचा यांचा मंत्र सांगितला. त्यांना उद्देशून उदाई म्हणाला, तुम्ही सर्व या कलेत कुशल आहात. तुम्हा सर्वांना भोगविलासाची भाषा चांगली अवगत आहे. तुम्ही सर्व सुंदर आहात. तुमचे हावभाव चित्ताकर्षक आहेत. तुम्ही तुमच्या कलेत निपुण आहात. त्या तुमच्या मोहनी अस्त्रांनी तुम्ही ज्यांनी आपली कामतृष्णा जिंकली आहे अशा संन्याशांनाही विचलित करू शकता. ज्यांना दिव्य अप्सराच मोहात पाडू शकतात अशा देवतांनाही तुम्ही आपल्या मोहपाशात गुंतवू शकता. तुमचे हृदयाच्या भावना व्यक्त करणारे कौशल्य, तुमचे लोभसवाणे रूप, तुमचे भुरळ पाडणारे हावभाव आणि तुमचे मोहक सौंदर्य स्त्रियाही मोहात पाडू शकते, पुरुषे तर बिशात काय. आपापल्या कलेत तुम्ही एवढ्या निष्णात आहात की राजपुत्राला आपल्या मोहपाशात बांधणे, त्यांना भुरळ पाडणे, त्याला यौवनारूप सौंदर्याचा दास बनविणे तुमच्या आटोक्याच्या बाहेर नसणार. लज्जा संकोचाने नजराखाली करणे नऊ परिणीत वधूला शोभते, तुम्हाला नव्हे. हा वीर जरी आपल्या ऐश्वर्यसंपन्न तेजाने महान असला तरी स्त्रीशक्ती महान आहे आणि हाच तुमचा संकल्प असला पाहिजे. पुरातन काळी देवतांनाही ज्यावर विजय प्राप्त करणे अशक अशक्य होते अशा संन्याशांना काशीच्या एका सौंदर्यवती गणिकेने पदभ्रष्ट केले व आपल्या चरणाशी लोळण घेण्यास भाग पाडले आणि ज्याचे अत्यंत कठोर तपश्चर्या केली अशा महान तपस्वी विश्वामित्राला घृताची नावाच्या अप्सरेने दहा वर्षापर्यंत आपल्या मोहपाशात गुंतवून ठेवले आणि आपली बंदी म्हणून जंगलात वास्तव्यास करण्यास भाग पाडले. अशा प्रकारे अनेक ऋषीमुनींनी तपश्चर्या सौंदर्यवतींनी भंग केली. या सुमुख राजकुमारीचे नुकतेच तारुण्यात पदार्पण केले आहे. मग त्याची काय कथा? सत्य आहे असे असे आहे. करिता राजघराण्यातील वंशपरंपरा खंडित होऊ नये म्हणून तुम्ही धैर्याने आपली सर्व शक्ती पणाला लावली पाहिजे. सामान्य स्त्रीने सामान्य पुरुषाला वश करणे यात नवल ते काय, परंतु ती स्त्री धन्य आहे, ती श्रेष्ठ कठोर असाधारण असामान्य पुरुषाला वश करू शकते. दहा. राजपुत्राला वश करण्यात षोडशी असफल ठरल्या. उदाईचे बोल त्यांच्या हृदयाला भिडले. राजपुत्राला वशीभूत करण्यासाठी त्यांनी आपली सर्व शक्ती आपल्या पणाला लावण्याचा निर्धार केला, इतका की आपल्या वास्तविक शक्तीपेक्षाही त्या उंचावल्या. परंतु त्यांचे भ्रभंग न नत्रकटाक्षे, त्यांचे मनाला मोहून घेणारे हावभाव, त्यांचे स्मित, त्यांच्या नाजूक हालचाली एवढे सर्व असूनही त्या युवतींना आपण राजपुत्राला वश करू शक शकू याचा विश्वास वाटत नव्हता. परंतु राजपुत्राचा मृदू स्वभाव, राजपुत्राचा आदेश आणि सुरेचा मंद व प्रेम याची शक्ती यामुळे षोडशीने आपल्या गमावलेला आत्मविश्वास पुन्हा प्राप्त केला.
त्या युवती आपल्या कार्यात मग्न झाल्या. हिमालयाच्या वनात मंद हत्तीच्या कळपात मुक्त विहार करणाऱ्या गजराजासारखी त्या राजपुत्राची अवस्था झाली होती. आनंदवनात कोमलांगीच्या सहवासात विचारणारा राजपुत्र दिव्यवनात अप्सरांच्या समूहात विचारणाऱ्या सूर्यासारखा भासत होता. त्याच्यापैकी काहींनी कामातूर होऊन पूर्ण विकसित उरोजगाचा उत्कृष्ट स्पर्श होईल अशा प्रकारे त्याला पुन्हा पुन्हा आलिंगनबद्ध केले. काहींनी अडखळणाऱ्या अभिनय करून त्यांना एकदम घट्ट आलिंगन दिले. काहींनी त्याच्या खांद्यावर आपला भार टाकला व आपल्या लता सदृश नाजूक बाहूंचा त्याला विळखा घातला. काही आपल्या स्वर्ग असुरा सुगंधित मुखाने आणि रक्तवर्ण ओठाने त्याच्या कानात आपले गुपित सांगण्याचा प्रयत्न करू लागल्या. काहींनी सर्वांगाला सुगंधी द्रव्य माखून त्याचे हात आतुरतेने आपल्या हातात घेऊन माझी पूजा बांध येथे बांधा अशी आज्ञा केली. दुसरी नीलंबरा सुराधीन होण्याचा अभिनय करीत वारंवार आपले ढळणारे वस्त्र सावरू लागली. काळ्या रात्री वीज लखलखावी तशी आपली जीवा मुखाबाहेर काढून उभी राहिली. दुसऱ्या काही पैंजणाचा मंजूळ निनाद करीत इकडून तिकडे विचारत होत्या आणि आपल्या अर्ध आच्छादित देहाचे प्रदर्शन करीत होत्या. काही आम्रवृक्षाची शाखा हातात धरून आपल्या सुवर्णकलश सदृश्य उन्नत उदराचे प्रदर्शन करीत होत्या. काही पद्मस्वरातून आल्यागत करकमली कमलपुष्प धारण करणाऱ्या पद्मदेवते समान ह्या कमलनयना युवती कमलमुख राजपुत्राच्या सभोवती उभ्या होत्या. एकीने आत्मसंयमी राजपुत्राला उत्तेजित करून शकशील अशी उत्तेजक हावभाव सहित शृंगारिक गीते गायली. त्या गीताचा भाव असा होता की नयन कटाक्ष जणू म्हणत होते, अरे पुरुषा, तू कोणत्या भ्रमात आहेस? दुसरीने आपल्या आभायुक्त मुखाने भ्रुकुटीपूर्ण ताणून राजपुत्राच्या मुखमुद्रेचे प्रतिरूप प्रस्तुत केले. जिचे वक्ष उन्नत आणि पूर्ण विकसित आहेत, जिची कर्णाभूषणे वायुसंगे झुलत आहेत, अशा एकीने मोठ्याने हसून राजपुत्राला आव्हान दिले, शक्य असेल तर मला स्पर्श करून दाखवा. राजपुत्र दूर जात आहे असे पाहून काहीने त्याला पुष्पमाळांनी बांधण्याचा प्रयत्न केला, तर काहीने मृदू परंतु अंकुशा समान बोचणाऱ्या शब्दात त्याला वृद्ध करण्याचा प्रयत्न केला. दुसरीने करकमली आम्रशाखा धारण करीत कामातूर होऊन राजपुत्राला युक्तिवादासाठी आव्हान देत विचारले की हे पुष्प कोणाचे आहे? दुसरी पुरुषी आवाजात राजपुत्राला म्हणाली, हे स्त्रीजीत, जा आणि पृथ्वी पादाक्रांत कर. दुसरी नील पद्माचा गंध घेत नयनबाणांनी घायाळ करीत स्वतः उत्तेजित झाल्यामुळे काहीसा अस्पष्ट आवाजात राजपुत्राला विचारती झाली, हे स्वामी, मधुगंध पुष्पाच्छादित या आम्रवनात जणू सुवर्णाच्या पिंजऱ्यात कैद असल्यागत मुग्ध होऊन कोकिळा गान करीत आहे, आपण तिकडे पाहावे. स्वामी, या आणि हा अशोक वृक्ष पहा, जणू प्रेमी युगलाच्या शोकवर्धनाचे प्रतीकच. येथे मधुमक्षिका प्रेमधुंद होऊन गुजारा करीत आहे असे वाटते. आणि हा तिलक वृक्ष पहा, हा तिलक वृक्ष कृशतणू अमृतलेखीने आपला कवेतच घेतला आहे. हा फुला फुलारलेला कुर्बक वृक्ष पहा. वृक्षातून स्त्रवणाऱ्या ताज्या रक्तवर्ण रसासारखा प्रकाशित जणू काही यौवनाच्या नखाच्या रक्तवर्णाने घायाळ झाल्यागत उभा आहे. या आणि नवपल्लवीने वेष्टित युवा अशोक वृक्ष पहा, कसा आमच्या आमच्या करकमलाच्या सौंदर्याने लज्जित होऊन उभा आहे. काठावर सुभवार सिंधुभरा उग उगवलेल्या या सरोवराकडे पहा, जणू काही औरकांती यवना यवना श्वेतवस्त्र परिधान करून बोहडली आहे. या आणि स्त्री जातीच्या सामर्थ्याचे दर्शन घ्या. ती गुलाबवर्ण हंसिनी पहा, कशी जलक्रीडेत मग्न आहे आणि तिचा तो प्रियकर पहा, कसा तिच्या पाठोपाठ विचरत आहे, जणू काही तिचा दासच. या आणि मत्त नर कोकिळाचे गान ऐका, त्याचे बरोबर मादी कोकिळीचे स्वर ऐका, कशी स्वच्छंदपणे साथ देत आहे सारं विसरून. मी किती शहाणा आहे अशाच विचारात सतत मग्न असणाऱ्या बुद्धिमंताच्या विचाराऐवजी पक्षावरील वसंत ऋतुजन्य कामोजनाचा थोडा तरी अंश आपणास असता तरीही बरे झाले असते. अशा प्रेमासक्त कोमलांगिनी राजपुत्राला वश करण्यासाठी त्याच्यावर सर्व प्रकारच्या अस्त्राचा वर्षाव केला. रती सौंदर्याची एवढी आक्रमणे होऊनही त्याने आपल्या इंद्रियावर आत्मसंयमाने विजय संपादित केला आहे. असा राजपुत्र प्रसन्न होणे तर दूरच, त्याचे स्मित देखील देखील गेले नाही. ललनाच्या वास्तवे वास्तवतेचा परिचय झाल्याने राजपुत्र एकाग्र चित्ताने विचारात मग्नच राहिला. राजपुत्राला असे वाटले की या स्त्रियात असे कोणते न्यून आहे की त्यांना एवढेही कळत नाही की यौवन हे चंचल आहे, क्षणभंगुर आहे आणि वार्धक्य हे शरीर सौंदर्याचा नाश करणार आहे. अशा प्रकारे हा लपंडावाचा खेळ महिनोगणती वर्षानुगणती चालत राहिला, पण परिणाम मात्र शून्यच.
साधु साधु साधु. सरनेतेय नत्थि मे शरणं अयं, बुद्धो मे शरणं वरं, एतेन सज्जवज्जेन होतु मे जयमंगल. नत्थि मे शरणं अयं, धम्मो मे शरणं वरं, Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. Ahaṃ vandāmi sabbadā.